चला तर मंडळी, कसे आहात तुम्ही? तर सगळ्यांना पहिल्यांदा शुभ सकाळ. तर आता आम्ही निघणार आहोत महाकालेश्वरचं दर्शन घेण्यासाठी. तर आंघोळ विंघोळ झालेली आहे आमची मस्तपैकी. तर आता आम्ही इथनं निघणार आहोत. तर तिथे जाऊन गर्दी नसायला पाहिजे जास्त, असेल गर्दी पण एवढी नसायला पाहिजे, कारण की आम्हाला खूप मोठा प्रवास करायचे परत. तर त्र्यंबकेश्वरला खूप आम्हाला टाईम गेला, पाच तास गेले लाईनीमध्ये. तर इथे एवढं नाही झालं पाहिजे, एक दोन तास गेले तर ठीक आहे. तर चला, बम बम बोले, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री महाकाल बाबा की जय. तर चला आता निघतो आम्ही. तर असेच राहा तुम्ही पण कंटिन्यू. चला तर आता आलोय मंदिराच्या परिसरामध्ये. तर खूप लाईन असणार आहे असं मला वाटतंय. तर पब्लिक तर खूप येत आहे दर्शन घेऊन, तर तुम्ही बघू शकता. तर आता तिथं गेल्यानंतर ब- बघायला भेटेल किती टाइम लागणार आहे आम्हाला. तर चला भेटूया पुढे. खूप मोठी लाईन असणार आहे असं वाटतंय मला. तर इथूनच मंदिर खूप लांब असणार आहे.
उसे ध्यान ही नहीं था बाहर.
इथून लाईन चालले फास्ट. तर मंदिराच्या आतमधून लाईन थांबलेली आहे बघा. तर आम्हाला खूप वेळ लागणार आहे वाटतं दर्शनासाठी. तर बघूया किती वेळ लागते, तर तुम्हाला सांगणारच मी थोड्या वेळात. तर तर मंडळी, मंदिराचा मुख्य दरवाजा म्हणजे असं प्रवेशद्वार. चला तर आता मंदिराच्या सभागृहामध्ये आतमध्ये प्रवेश केलेला आहे आम्ही. बघा लाईन तर खूप फास्ट चालू आहे. तर आमचं लवकर दर्शन होईल असं आम्हाला वाटतंय. तर इकडे बाहेर होतो मगाशी असं थांबून ठेवलेलं आहे. तर एकदाच सोडतात इथे लाईन. तर बघा कसली फास्ट चालू आहे लाईन. जय महाकाल बाबा की जय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय महाकाल बाबा की जय. चला तर आता इथे आम्ही दर्शनासाठी लागलो बघा, कार्तिक मंडपच्या इथून.
ये हुआ और कौन है नाल मेरे डालने वाला हो?
हम्म चला तर खूप सारी पब्लिक आहे बघा, पब्लिक पण लाईनीमध्ये आहे. चला तर मंडळी, तर तुम्ही बघू शकता, तर आता इथं आमचं दर्शन होत आहे. चला तर महाकाल बाबाचं दर्शन तर इथूनच झालेलं आहे आमचं, तर बघू शकता तुम्ही. चला तर मंडळी, दर्शन तर लवकरच झालंय, एक तासाच्या आतच दर्शन झालं आमचं. तर आता थोडा फोटोशूट करतोय, तर चला. चला तर मंडळी, आमचं आता मस्त दर्शन झालेलं आहे आणि थोडे फोटो पण काढले आहेत. आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला, ओंकारेश्वरला जायचं आहे. तर आता पुढे जाऊन थोडा नाश्ता पण करणार आहोत. तर चला. चला तर आता सकाळचा आम्ही नाश्ता करायला घेतलाय बघा. तर नाश्त्याला फ्रुट्स घेतलेत आम्ही. तर बघा. चला तर मंडळी, आता आम्ही निघलेलो आहे, मस्त दर्शन झालेलं आहे आमचं. तर आता बॅगी घेतल्यात रूममधनं. तर आता डायरेक्ट आता जायचं आहे मला ओंकारेश्वरला. तर इथून दोनशे किलोमीटर असणार आहे, तर बराच टाईम जाईल आम्हाला पोचायला. तर आस्ते आस्ते जाणार आहोत. तर चला भेटू पुढे पुढे. तर आम्ही निघलो आहोत आता उज्जैन सिटीमध्ये आहे. तर आता इथे ट्रॉफिक पण थोडे थोडे लागलेले आहे आणि मॅपमध्ये पण दाखवले थोडे आहे. आणि इथल्या रिक्षा बघू कशा आहेत, एकदम छोट्या रिक्षा आहेत. मी बसल्यावर खाली डबल का असं समजत नाही बघा कशा प्रकारच्या रिक्षा आहेत आणि आपल्याकडे कशा असतात. तर चला आता डायरेक्ट ओंकारेश्वरला जायचं आहे आम्हाला. तर भेटूया असती पुढे पुढे जाताना. चला चला तर मंडळी, तर आता पुढे येऊन थांबलो आहोत. तरी पण आम्ही ऐंशी किलोमीटर पुढे आलो उज्जैनपासून. तर इथं जेवायला थांबलो होता. इथं काहीतरी अर्धा तास थांबू आम्ही, नंतर निघू पुढे. काहीतरी ओंकारेश्वर इथून आहे साठ किलोमीटर अजून. तर इथे थांबणार आहोत थोडा जेवण झाल्यानंतर. तर तिकडे थोडा नाश्ता केला होता आम्ही, फ्रुट्स खाल्ले होते उज्जैनला. तर चला आता इथे जेवण करतोय. पहिल्यांदा रेडबुल घ्यायला सुरुवात करतोय. बोलावून का? चला तर मंडळी, आता मस्त पद्धतशीरपणे वाढून घेतलेले बघा. दाल तडका, जिरा राईस मागवली आणि मी रोटी घेतली थोडी खायला. तर या तुम्ही पण जेवायला. लोणचं घेऊन बघा, सगळं सांगायला पण झालं. बरोबर आहे, एक नंबर आहे, मस्त आहे. चला तर मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे. तर नॉर्मल नॉर्मल जेवलं, म्हणजे थोडंच जेवलो. तर आता पुढे जायचं आहे आम्हाला ओंकारेश्वरला. तर इथून तरी पण आम्हाला दोन तास लागतील जायला. तर चला, आता मस्त जेवण झालेलं आहे. तर आता निघलोय आम्ही. हो, चला डायरेक्ट ओंकारेश्वरला. तर मंडळी, तर आता थोडा थांबलेलो पाणी पिण्यासाठी. तर पाच दहा मिनिटाचा थोडा इथे ब्रेक झाला आमचा. तर आता इथून ओंकारेश्वर वीस किलोमीटर राहिले फक्त. तर आता आम्ही पोचू, अर्धा तास तरी लागेल पोचायला. तर चला.
चला तर आता आम्ही पोचलोय ओंकारेश्वरला. तर तुम्ही बघू शकता मंदिर इथून दिसतंय. तर पार्किंगला गाडी लावली आम्ही तिकडे. तर आता आम्हाला आम्ही बोटीमध्येच जाऊ. बोट पण बघू शकता तुम्ही, खूप साऱ्या बोटी आहेत तिथे. तर हा मंदिर असणार आहे. तर चला आता बोटीमध्ये चाललोय तर ओंकारेश्वरचं दर्शन घेण्यासाठी. चला चला तर मंडळी, तर आम्ही बसले होडीमध्ये. तर होडीमध्ये आमचा प्रवास होणार आहे तिथपर्यंत नर्मदा नदीमधून. तर मंदिर आहे तिथे. मा चला तर आता होडी चालू झालेली आहे आमची. तर खूपच पब्लिक आहे इथे आणि लाईन तर खूप जास्त आहे. तर पाच सहा तास लागतील बोलले. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. तर आता आम्ही निघतोय दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे आम्हाला जायचं आहे. बाहेर कुठे जायचं आहे आपल्याला? संभाजीनगरमध्ये जायचं आहे. तिथे एक ज्योतिर्लिंग आहे. तर चला तर निघूया तिकडेच जायला. तर आता परत पुन्हा एकदा आम्हाला बोटीमध्ये त्या साईडला जायला लागेल. तर चला चली. तर इथे आम्ही ओंकारेश्वरला दर्शन घेतलं बाहेरूनच. तर खूप लाईन होते, तर तरी पण सहा तास गेलेच ते असे बोलले. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. तर आता आम्ही निघलोय, पुढे पण जायचं आहे आम्हाला. तर घृष्णेश्वरला जायचं आहे. तर आता इथून आम्ही निघणार. चला तर मंडळी, तर असा विचार केला आम्ही, तर घृष्णेश्वरला जायचं होतं. तर आम्ही पुन्हा एकदा ओंकारेश्वरला दर्शन घेण्यासाठी चाललो. तर आता आम्ही आहे झुलत्या पुलावर. तर तुम्ही बघू शकता झुलता पूल. तर आम्ही रूम वगैरे सर्व घेतलेली आहे, बॅगी आम्ही ठेवल्यात रूममध्ये. तर आता काय टेन्शन नाही, किती पण लाईन असू दे समोर, तर दर्शन घेऊनच जाणार. तर चला तर दर्शनाला पुढे लाईनीला लागूया. किती मोठी लाईन आहे तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला भेटूया पुढे.
तर पुन्हा एकदा आम्ही आलोय लाईनीला. तर आमचं मगाशी ठरलं होतं तर घुष्णेश्वरला जायचं, तर बराच टाईम लागला असं तिथं जायला. तर आम्ही ते कॅन्सल केला, उद्याच जाऊ तिकडे. तर इथे पुन्हा एकदा दर्शनासाठी लाईन लावली. तर आता रांगेत आहे बघा. तर लाईनीत तरी पण आम्हाला इथे आता दीड तास झाला. तर बघूया आता किती वेळ जाते इथे. तर रूम बिम आम्ही बुक करून आलो, तर रूमचं काय टेन्शन नाही. रूम आम्ही बॅग घेऊन आलो होता, मग असे तिथंच पार्किंगच्या इथंच ठेवलेलं आहे. तर चला आता पुढे दर्शनासाठी लागलोय. तर आत्ता कुठेतरी बरं वाटलं आम्हाला. तर आम्ही आता गाभाऱ्यात बसू थोड्या वेळात.
बरोबर आहे ना, आतमध्ये माणूस कोंडून मिळाला ना, जा कारण.
गाभाऱ्यामध्ये आलोय आम्ही. तर थोडा आम्हाला बरं वाटतंय, पंख्याची गारगार हवा तिथं कोंडल्यासारखं वाटत होतं. तर आता थोड्या वेळात आमचं दर्शन पण होईल. तर तुम्ही बघू शकता इथे. फायनली आमचं आता दर्शन झालेलं आहे ओंकारेश्वरचं. तर आता बाहेर निघलो आम्ही. तर बघू शकता फुल पब्लिक आहे इकडे पण बाहेर. थांब थांब. चला तर मंडळी आता खूप खुश आहे, कारण की दर्शन झालं आहे ओंकारेश्वरचं. तर मस्तपैकी दर्शन झाला, तरी पण अडीच तीन तास गेले दर्शनासाठी. तर पहिले आम्ही बाहेरच दर्शन घेतला होता. तर जायचं होतं आम्हाला बरेच लांब, म्हणजे घुष्णेश्वरला जायचं होतं. चारशे किलोमीटर होतं इथून. तरी पण आम्हाला रात्र झाली असेल, आम्ही गाडीवर बसलो. तर विचार केला तर खूप वेळ जाईल तिथं जायला. तर मग आम्ही असं केलं तर इथंच दर्शन घेऊ. तर आता फायनली आमचं दर्शन झालं आहे. आम्ही रूम बिम घेतलेली आहे पहिलेच. तर आता चाललो आहे रूममध्येच. तर चला आता रूममध्ये भेटू गेल्यानंतर, जेवण पण करायचं आहे. चला तर आलो आहे आम्ही राधा कृष्ण हॉटेलमध्ये. तर आम्ही इथे रूम बुक केली होती मगाशीच. तर चला आता भावेश पाटील आपली चावी घ्या. चावी घ्या. तर चला आता रूममध्ये जाऊन फ्रेश होऊ.
तर मंडळी आता आलोय रूममध्ये. तर भावेश पाटील डायरेक्ट झोपला येऊन, आता मी पण झोपतोय त्याच्या बाजूला. चला चला आता थोडं फ्रेश होऊन जेवायला जाणार. वरती हॉटेल आहे त्यांचं वाटतं. तर चला चल तर मंडळी, तर आता झालोय फ्रेश. तर आता आम्ही जाऊ वरती जेवायला. तर वरती यांचं हॉटेल आहे. तर इथं आहे रूम सर्व्हिस तीस रुपये घेतील. काय गरज तीस रुपये द्यायची, जाऊ ना वरती आम्ही जेवायला. तर चला, तर आता चाललोय जेवण्यासाठी वरती यांचं हॉटेल आहे. तर इथं बघू शकता तुम्ही एवढ्या डिश लावल्या का एवढ्या आम्ही काय खाणार आहे एवढ्या लावल्या. तर याच्यातलं आम्ही दोन तीन खाऊ, जास्त नाही खाणार. तर चला वरती आता. चला तर मंडळी आता आलंय आमचं जेवण. तर भावेशनी सुरुवात पण केलेली आहे. बघा मसाला पापड खायला. तर मसाला पापड खायची सुरुवात आणि इकडे बघा
चिल्ली.
पनीर चिल्ली आणि हे काय पनीर मसाला का पनीर बटर मसाला, पनीर बटर मसाला मागवला आहे. तर चला आता सुरुवात करतोय आम्ही पनीर मसाला. चला तर अशा प्रकारे आता मी घेतलेलं आहे वाढून, भावेशने पण घेतले, तर त्यांनी पण सुरुवात तर केलेली आहे. तर आता मी पण सुरुवात करतोय. या तुम्ही पण जेवायला. तर पहिले पनीर मी टेस्ट केला, एक नंबर लागला. आता पनीर मसाला बघतोय कसा लागतोय पनीर बटर मसाला, एक नंबर आहे.
मला चिल्ली आवडले, पनीर मसाला नाही आवडला.
मला सगळा आवडला, मला कांदा पण आवडला बघ. चला तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे वीस पंचवीस मिनटं झाले तर आम्ही रोट्या खाऊन झालेल्या आहेत. तर आम्ही भात आणि वरण मागवलेलं आहे.
काय लागा ते येऊन जेवलो पण आता.
तर माझं हात सुकले आहेत. तर कधी येईल यांची ऑर्डर काही समजा नाही मला पण.
एखादा जेवतो रोज जेवायलाच बसलो.
तर तर आलं आहे आमचा भात. तर बघा त्याच्यात जिरा टाकून आणलं आहे. तरी नवीन पद्धत आहे ही. तर अजून काही वरण अजून येत नाही आमचा.
चल जिरा कसला टाकला घे चल.
तर तो वरण ह्या काय लाल लाल काय आहे? त्याला तडका मारले का?
मला तडका गेला पहिल्या सुरुवात. लाल लाल तडका.
तडका मारून आणलाय. तर आता सुरुवात तर केली त्याने, त्याला तर पक्की भूक लागली, त्याने चाटून पुसून सगळ्या भाज्या संपवलेल्या आहेत. तर आता मी पण करणार आहे सुरुवात. चला तर घेतले वरण भात, म्हणजे त्याला तडका मारले वरणाला, दुसरा काहीच नाही केला. जिरा मोहरीचा तडका आहे. आता सुरुवात करतोय जेवायला. फार आज चुकून गेलं तर फर्स्ट टाइम मागवलेला.
हो कसा घसारला बघ. हा अख्खी पब्लिक गेली इथली जेवण, तरी आमची आताशी आली ऑर्डर.
लोको लोको पोराव मला जेवू द्या, त्याच्या पोटात दुखू द्या, माझ्या नको दुखू देऊ. आधी सांगतो.
हा ठीक आहे, चला आता जेवतो आम्ही. चला चला तर आता आमचं जेवण झालंय आणि इथे आता बरेच शॉप खायला बघा. भावेश काय सोडू नको खायचं, मला पण द्यायचं आता घेतले तर थोडी टाकायच्या, फक्त थोडंच टाक, बरीचशॉप कमी टाक, साखर जास्त टाक, साखर टाक जास्त. हा बरीचशॉप थोडं टाक अजून.
करूया हो.
याच्या अशा दोन चापटी द्यावं असं वाटतं ना. एक नंबर का. मंडळी तर आलोय रूममध्ये, तर मस्त जेवण झालं. तर जेवण थोडं लेट आलं पण एक नंबर होता. तर चला उद्या जायचं आहे आम्हाला भरपूर लांब, तरी पण घृष्णेश्वरला जायचं आहे. तर चला भेटूया आता उद्याच. तर आजचं कसं वाटलं तिसऱ्या दिवसाचा व्लॉग नक्कीच सांगा. तर चला आता झोपतो आम्ही लवकरच, उद्या लवकरच उठून जायचं आहे. चला.